नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. गायनो मार खाल्ला तर अ, सर्वांचं स्वागत आहे. माझी केस उकाडून टाकली आज मी. इमर्जन्सी मला आलेला आहे ब्लाऊज. माझी काय हालत दशा केलेली आहे, मला रडकुंडीला माझा जीव आलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल. आणि आपल्या प्रतीक्षा ताईचा ब्लाऊज एवढा फेमस झाला आहे, म्हणजे पंधरा ब्लाऊज झाले एका ताईचे, माझे एकाच ताईचे म्हणते. तर ते ब्लाऊज बघून आता शेजारनी इतकी वेडी झाली, रातच्या रात ब्लाऊज टाकला तिनं, सकाळपर्यंत पाहिजे. तर माझी एवढी अवस्था खराब करून ठेवली गायूने. बघा मी कटिंग कशी करणार ब्लाऊज, त्यात पिल्लू अशी आरीवर्क करायला लागल्या. बघा कशी मारते कॅमेऱ्यात दिसण्यासाठी. तर तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल. आणि मला इमर्जन्सी सकाळपर्यंत दोन दोन ब्लाऊज द्यायचे आहेत आणि मी आता कटिंग करणार आहे. पण कटिंग कशी करू, करताना एवढा त्रास देत आहे. माझी सगळी केस काढली बघा, सगळं केस पाटाणीची सगळी पाटाण दुखायला लागली. तर स्टार्ट करते गायूला. बघा ती गायूची नाटकं, मी मार पण कसा दिलाय गायूला.
कोण आली बघू, एवढी भांडलेली एवढी भांडलेली, आता घेऊन आले ब्लाऊज. तर तुम्ही तुम्हाला दाखवते, एक मिनिट. ह्या का ह्या ब्लाऊजसाठी आता मी कैची घेतलेली, टेप राहायला वाटतं, चॉक घेतलाय, हे बघू शकता, पॅटर्न घेतलाय. हा ब्लाऊज बघून आले परत. आणि तिचं म्हणणं ना, म्हणजे मी शिवलेलं तुम्ही बघितलेलंच आहे, गेलेली एवढे म्हणजे आता एवढे शांत झाले, सगळ्या गावाकडे फिरून आले सगळीकडं. तर तुम्हाला सगळी कहाणी सांगेन. तर हा ब्लाऊज म्हणजे हां, हा ब्लाऊज बघून आली, प्रिन्सेस ब्लाऊज आहे, तुम्ही बघितलेला आहे शिवलेला ताईंचा. तर ह्या ताईंचा तर आठ नऊ ब्लाऊज झाले आणि त्यांच्या घरात पण आलेली, त्यांची पण शिवलेली. मग ही ब्लाऊज तिनं मापाला दिले, ठीक आहे. तर चला, आणि अर्धा तास लागलाय मला ह्या कसला कपडा आहे, जळल पण भीती वाटते, एकदम असा झिरझिरीत कपडा आहे, राजस्थानचा आहे म्हणून सांगितलं. ही तर लयच गोळा झालेली, एकदम पातळ कपडे आहेत, ही दोन आहेत. तिला म्हटलं इमर्जन्सी आपल्याला द्यायचं आहे, तर चला इमर्जन्सीमध्ये मी आता कटिंग करते. ताईंचा आलेला आहे माझ्यापाशी पॅटर्न, तेच ताईंच्याच मापाचा शिवायचा आहे, आपल्या प्रतीक्षा ताईंच्या. त्याच्या आधी आपण कुठला कटिंग करू, ब्लू करू, हे का नाही. तर चला ब्लूमध्ये मी आता डबल ब्लाऊज कटिंग करणार आहे. बघू बघू पिलू क्या कर रही है. तर आता आपण आज तर एक लहान आहे एक मोठा आहे, ठीक आहे. तर आपल्याला ठेवायचं आहे एका साईडला बरोबर करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता एक उंची हे का, हे असं जास्त आहे, ठीक आहे.
एक मिनिट, आपल्याला अस्तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. एका पार्टचं मात्र व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. तर मी हे करून घेतलं आणि एका साईडनं बघा असं आहे, मोठा बारीक आहे. तर आता ह्याला डबल फोल्डमध्ये एकाच मापाचे दोन ब्लाऊज असले की दोन असो, चार असो, सहा असो, दहा असो, पण व्यवस्थित त्याला कटिंग करण्याची पण हे पाहिजे. ठीक आहे, टिप्स व्यवस्थित हल्ला नाही पाहिजे, व्यवस्थित ठेवूनच कटिंग करायचं. ठीक आहे, तर ताईचा ब्लाऊज आपण कन्फर्म करून घेऊ चौदा आहे का, कारण का चौदा उंची आता तिनं सांगितले, मी चौदा शिवलेले ताईंचे, खूप शिवून आता ह्यांची ओळख झाली ना, बिना मापाचं पण ताईचं शिवू शकते. हो का, चौदा आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला पॅटर्न पंधरा पाहिजे. ठीक आहे, हो का, आपल्याला पॅटर्न पंधरा भेटला आहे ते. ठीक आहे, आता हा पार्ट पण पंधरा पाहिजे ना, तर तो थोडा पुढचा जरा जास्त असतो, जास्त पाहिजे थोडा. तर हा आहे साडे पंधरा. ठीक आहे, साडे पंधरा आहे. आता हे जर काही नाही माप आपण क्रॉसेसमध्ये देतो देऊ शकतो ना, एक इंचानं जास्त असतो पुढचा पार्ट प्रिन्सेसमध्ये पण तवा जाऊन चांगला बसतो. ठीक आहे, तर मी माप घेतले, ठेव्या साईडला बसतेस का बघू आता फटाफट.
एका मापाची ब्लाऊज असले खूप सारे तरी पण का नाही अस्तर बघून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एका मापाची कैची चांगली असायला पाहिजे. तुम्हाला सगळे टिप्स सांगते मी. टिप्स असे कैची एक महत्त्वाची म्हणजे कैची अंडरलाईन करतो आपण ते व्यवस्थित करायचं, कारण एक बिघडत नाही इथं कपडा, म्हणजे एक ब्लाऊज म्हणा ड्रेस म्हणा खूप सारे बिघडणार आहेत. त्यासाठी आपल्याला महत्त्वाची कैची. नंतर जे चॉक घेतलेला आहे आपण मार्किंग करत आहोत ते ड्रॉ अच्छे म्हणजे चांगल्यापणाने का नाही ती आपल्याला चॉकनं अंडरलाईन दिसल असं आणि व्यवस्थित कुठं चुकवायचं नाही, कुठं तिरका वगैरे झाला तर झाय तेवढी सगळी ब्लाऊज म्हणा ड्रेस म्हणा सगळे खराब होऊन जाणार. त्यासाठी कैची महत्त्वाची. आणि दोन नंबरला आपल्याला जे आपण अंडरलाईन करतो ते व्यवस्थित. तर चला कटिंग झालेलं आहे आपले ब्लाऊज.
तर आता पा पाट आपले कटून रेडी आहेत. आता बाजू काढायची, बाजूला बघू एक आहे, ही आहे चार इंचाची बाजू, कारण कपडा चांगला नाही ना त्या ह्याचा, हो, त्यामुळे चार इंचाची बाजू काढायची आपल्याला. चार फक्त बाजूशी अशी शेप दिली, चार इंचाची बाजू आहे, कारण ती चार इंचाची बाजू होती निघाली. ठीक आहे, कारण ह्याला जोड येणार बघा. आता ह्याला दहा इंचाची विचार करते, साडे नऊ इंचाची करते, कारण ताईंची दहा आहे. तर कस्टमरनं सांगितलंय त्या बाईनी की तू एक इंचानं कमी कर, तर दहा आपण घ्यायची, शिवून आली पाहिजे आपल्याला नऊ, तर दहा इंचाने एक इंचानं वाढवून घेतली आपण ह्या ह्या बाजूमध्ये एक इंचाने साडेतीन डाऊन केले.
तर बाजूची फिटिंग पण ह्याचीच देऊन टाकू, कारण त्यांना बाजू पण क्लिअर व्यवस्थित तीच होते. मग वाढवून एवढे कपडे आहेत, कारण इथून फिटिंगसाठी हे आहे फिटिंगचं मार्क बघू शकता. कटिंग झाली, पण हो का जोड लावूनच करावं लागल, बसत नाही बाजू, इकडं पण बसना. त्यासाठी सिंगल सिंगल ब्लाऊज पीसवर आपण कटिंग करणार आहे. सिंगल सिंगलच करायचं, ठीक आहे. जर आपल्याला एखादं हे नसतं का, ब्लाऊजचा कपडा चांगला असतो, एखादा असा सॉफ्ट असतो, झिरझिरीत असतो, त्यासाठी ना अस्तर तुम्ही एकत्र कटिंग करा. पण जेव्हा ब्लाऊजची बारी येईल ना त्यावेळी मात्र सेपरेट सेपरेट, आणि जसं सेम टू सेम कपडा असेल तर तुम्ही एका एक ठेवून कटिंग कटिंग करू शकता. कारण एक असं कपडा कुठं ना कुठं हे होतो, मिसमॅच होतो, ठीक आहे. त्यासाठी तर चला आपण सिंगल सिंगलच कटिंग करणार आहे आता. त्यासाठी ना पहिले आपण ब्लू कटिंग करणार आहे.
का नाही कस्टमर न दिला मला इमर्जन्सी ब्लाऊज शिवायला शिवून दे सकाळपर्यंत, चल ठीक आहे म्हणलं बाई, आले बिचारी चालली लग्नात. तर तर मला सांगा, ह्यो कपडा इतका म्हणजे मला तकलीफ देत आहे, मी इतकं डोकं लावून त्याला हे केलेलं आहे. कारण का बांधणी कपडा म्हणतात ना, बांधणी साडी, तो कपडा आहे, मला माहीतच नाही. आणि ती बघा ती लाल कलरचा शेजारी पडलाय तो पण इतकं आणि इतकं प्रत्येक वेळा कटिंग म्हणा अंडरलाईन करते ना, म्हणजे ड्रॉइंग त्याच्यावर ड्रॉ करत आहेत तर जाऊन मी प्रेस करून येतच आहे, कारण तो बार बार चुरगळाच होतो. कारण बांधणी साडीचा बांधणी कपडा असाच असतो. तर खूप इथं मला शिवताना पण तकलीफ येता म्हणजे झालेली, खूप अडचणी आल्या, पण काय नाही. आता चला बाजू कटिंग करून घेणार आहे. आता बाजू कटिंग करून घेतली, पण लेस एवढी थर्ड क्लास आहे ना, काही चांगलीच दिसेना, मला आवडली नाही खरं सांगते. महत्त्वाची म्हणजे लेस पण, तरी पण मी त्या लेसला कटिंग करून आणि हे लावलेले आहे वरनं. तर चला ब्लू पण कटिंग झालेला आहे, रेड पण कटिंग झाला ब्लाऊज आपला बोलता बोलता. आणि गाई राणीच्या आता मज्जा चालू होईल माझ्यासोबत. तर बघा
हो माझ्या पाटाणीवर बस बसलेली खांद्यावर, आणि मी ब्लाऊज कटिंग करत होते. ह्यांचे गळे माप मापले नव्हते, टाक टाकलंच नव्हतं ना माप. तर गळ्याचा आता शेवटला टाकलंय, हलवलं जास्त तर खूप महाग पडतंय. आता हे ब्लाऊजचं जे आहे ना ह्या फ्लाईटमुळं काहीच कळत नाही. जे बाही आहे ना ते परत कटिंग करणार आहे, जोड लागणार आहे. त्यासाठी एक बाही तर निघालेली आहे ही, आणि दुसरी कपड्यात पण जोड आहे आणि ह्या अस्तरला पण जोड असणार, त्यामुळे ह्याला आपण परतच शिव. पहिला ब्लू शिवून द्या. हे चल किशोर मेरे को शाम को तो जल्दी देना चल. बापरे एक पाठ राहिला गायूच्या बाबतीत, गायू काय खरं नाही. हे बघा झुटिंगवर कसं बसलंय.
हे बघा, हं, बघा, असं बसून मी काटाय कटिंग करायचं मी. हे बघा, असं कटिंग करते. देखो, खलास मार दूंगी, देख मैं. अरे बाप रे, देखो मेरी चोटी कैसे बना दे रे, देखो देखो. हो, लय चोटी ही करते. बघितलं का कसं ओढून बघा.
मम्मा, आपकी बाल खराब है, कंघी कर लूंगी.
हाँ, कर दो दो, कर दो दो, जल्दी से कर दो दो.
अभी नहीं.
हाँ.
रात को नहीं करते मम्मा.
अरे,
अब रात हो गई, रात को नहीं करते.
हाँ, कैसे करते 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 नहीं करते नहीं.
सुबह करते.
नहीं नहीं, अभीच करते. पॅटर्न ठेवते ताईंचा. परत आली बिली की कुठं काढत बसता. पॅटर्न काढायला वेळ लागतो. हा.
रात को एक ही टोपी बनाते हैं.
बघितलं कसं बसतोय? बघा बघा, असं काम करून असं कटिंग केलं मी. ऊपर उसको भी दिखा ना. बघितले का कसं उडी मारून निघतंय? ऊपर कर, ऊपर कर. तिरच्या वर आहे, तिच्या कर. हां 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 बघितलं ना? देख, बघितलं. हां संगे, तुला खलास करते बघ संगे मैं. ए संगे.
मम्मा, आपकी चालती खराब कर दूं क्या?
देख, बघितलंय काय ते चोटी माझे खराब करणार. मैं करते जाते, मैं मैं लोते दे. बघितलं पिलूचा आरी वर्क बघा.
ए, मुझे भी दिखने देना तो हो गई.
ए! क्यों गाली दे रही है दीदी को?
तुझे मुझे भी नहीं दिखा रही थी.
मैं खलास कर दूंगी, देख तुम्हें.
हाँ, नहीं थी ना.
नाही दिखली ते तो तिकडे ना. बघितलं का? कॅमेऱ्यात बघ, दिसण्यासाठी भांडण करते तिला म्हणते पागल. बघा.
मेरा गायू गंदी है.
गंदी हो गई है. ठीक आहे, त्याला गंदी आहे तर पाठवते तर शाळेतच नेऊन कोंबते आता. चला आता स्टिच.
मेरा को मत बाजू है.
मैं तेरे तेरे को को ले जाते हूँ तो किस लिए तेरे गंदे गंदे बात करते हैं? केस धुतलेत भूता. हो, नो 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 नो. बघितलं का किती दाबते किशे? मी दिवसभर काम करून करून थकून जाते आणि वरनं असं. ती बापाला तर चालतंय, मला नाही चालत. पप्पाला दिवसभर हे कुठं पसलंय बघा की. हे बघा संगे, हे संगे. चलो अभी चलो, चला चला, आता शिवायला स्टार्ट करते. चलो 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 चलो, बहुत खेळ.
तिला बडी मुश्किलनं मी उतरवली आणि चला आता मला चार इंचाची बाजू शिवायची आहे आपल्याला. मी ब्लाऊज शिवून एक कंप्लीट केलं आहे आणि आपण शिवत आहे आपल्या जुन्या मशनीवर. तर बघू शकता, हिला पण मोटर आहे. त्या मशनीवर छानपैकी आता शिवलेला आहे. प्रेस करायचं आणि शिवायचं. आणि पायपिंग इतकी सुंदर, इतकी सुंदर वाटते ना ब्लाऊजला. लाल कलरचीला ब्लाऊज म्हणजे ब्लॅक त्याच्यात साडीमध्ये डॉट आहेत, म्हणून मी ब्लॅक कलरचा रेड ब्लाऊजमध्ये पायपिंग केले आणि ह्याच्यामध्ये गोल्डन केले ब्लू ब्लाऊजमध्ये. तर मी बाजू का नाही त्या कोपऱ्यातून ह्या कोपऱ्यापर्यंत जोडते, कारण बाजूची मी कटिंग जी करते एकदम परफेक्ट. ते बघू शकता तुम्ही, परफेक्ट जोडली, कुठंही नाही. मी शोल्डरपासून स्टार्ट करत नाही.
फटाफट फोन पण आला होता. झाला पण ब्लाऊज आपला रेडी बनवून. जर हुक आणि हे लावलेले आहे, हे बघू शकता तुम्ही.
वाह, कितना अच्छा है.
हे बघा, पिलूची थोडी मदत घेतली मी ह्यात.
हाँ, मैं भी यही बोलने वाली थी.
हाँ.
मम्मा ने मुझे कल कुछ सिखाया था थोड़ा सा.
बघा. मी काय केलं, तिला हात शिलाई म्हणलं, थोडंसं कर बाई मला.
ताकि फिनिशिंग अच्छी हो.
अं, पूर्ण पूर्ण फिनिशिंग नाही, उनको पता आहे. पूर्ण हात शिलाईवाला इकडं ब्लाऊज असतं, माहिती आहे का? थांबा, थोडंसं हात शिलाई केलेलं धागा चिटकतेत ना, ती नको वाटतं. तर बघा, प्रिन्सेस ब्लाऊज असे झालेत, बनवून रेडी आहेत. हे बाजू तुम्ही बघू शकता, हे असं आणि पाठीमागचा गळा. ठीक आहे. खूप दहा हे बांधणी साडी का काय म्हणते तसं आहे ना, त्या ह्याच्यामुळं खूप म्हणजे खूप त्रास होतो, माहिती आहे का? हे बघा. तर चला, हा ब्लाऊज मोठ्या बाजूचा होता, फुल बाजूचा, आणि हा आहे नॉर्मल. मग मी माझ्या पसली पायपिंग लावलेली आहे. हे बघू शकता, चार इंचाची, चार साडेचार इंचाची बाजू आहे. एकदम परफेक्ट असा बस ही केलं नाही, एकदम परफेक्ट आहे. ठीक आहे. आता कस्टमरचा पण फोन आला होता, चालली आहे ना ती. हे बघा, इथं मेन जे आहे हे कटोरीसारखं असलं ना, प्रिन्सेसमध्ये व्यवस्थित बसतं. ठीक आहे. तर चला, हे पाठीमागचा भाग हे असं बघा. नाही, हे आहे. धागा कुठं ना कुठं नाही हेच होतच. ब्लाऊज जर शिवायला टाकलेला कस्टमर आहे ना, तुम्हाला काय सांगू, सगळीकडे फिरून आलेली आहे. त्या प्रत्यक्षात इतकं छान हसवतात ना, मला काय सांगू मी, सगळीकडे जाते. तर बघू शकता, मी पॅटर्नचा फोटो काढला आणि असा फोटो हे केलेला आहे. विदाऊट आपले पॅडेड आहे, तुम्ही बघितलेलाच आहे. पण जेव्हा पण घातला तर मग ती मजा आ गया म्हणती स्वतः. तर चला, त्यांना गळं खूप मोठे लागतात यू पी बिहारच्या इकडच्या बायकांना. मग त्याच हिशोबानं समोरचा बॅकचा तर आपण खूप डीप घालतो आपल्याकडच्या, पण समोरचा आपण छोटं घाल लहान असतो, पण इकडचीचा ब्लॅ बॅकचा कमी आणि पुढचा जास्त असतो. तर शिवून असा ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला इमर्जन्सी गायूचा खेळ कसा वाटला नक्की सांगा. ठीक आहे. तर काळजी घ्या, धन्यवाद.